अकोल्यात मोठी बातमी समोर येत आहे. अकोल्यात एका उमेदवाराकडून मतदारांना साडी वाटप केल्याचा प्रकार समोर आलाय. अकोला महापालिकेतील प्रभाग 4 मधल्या ताथोडनगर परिसरातील हा साडी वाटपाचा प्रकार आहे. साडी वाटप करणारा उमेदवार कोण? अकोल्यात एका उमेदवाराकडून अनेकांच्या घरांसमोर दरवाजात साड्या ठेवल्या गेल्या होत्या, असा आरोप ताथोडनगर परिसरातल्या महिला मतदारांनी केलाय. तर मोठी उमरी परिसरातल्या प्रभाग 4 मध्ये वाटलेल्या साड्या महिलांनी नाकारत फाडल्या आहेत. तर वाटप करण्यात आलेल्या साड्या अतिशय बोगस क्वालिटीच्या असल्याचा आरोप इथल्या महिलांनी केलाय. अशा प्रकारच्या आमिषाला आम्ही बळी पडणार नसल्यास म्हणत महिलांनी साड्या पेटवून दिल्या. तर या प्रकारानंतर अकोला जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. त्यामुळे साडी वाटप करणारा उमेदवार कोण असा प्रश्न आता उपस्थित होतो.
ताज्या घडामोडी आणि वेगवान अपडेट्ससाठी Prahar 24 तास न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Prahar 24 तास.
वार्ड याच्यात कोण्या उमेदवारानं साड्या आणल्या आम्हाला माहिती नाही. रातचा टाईम होता, आम्हाला सकाळी दिसल्या. हे 100 रुपयाची साडी नसू शकते का? आज साधारण बाई नवऱ्यामध्ये मला 1000 रुपयाची साडी पाहिजे. आम्हाला विकासाची गरज आहे, आम्हाला साड्याची गरज नाही.
आता ते रात्रीच्या वेळेस टाकून दिलेलं आहे, साखळी वाजवली टाकून दिलाय, त्याच्यावर काही लक्ष दिले नाही. हे साड्या पण पा कशा आहे, तुम्ही बघा ना, हे कशा आहे, 100ची साडी आहे. हे काय आहे असं?
साधारण
हे उमरी तातोडनगर येते.
काय?
आता आम्ही विकासाले मत देऊ. हा, साडीला नाही दे करत आम्ही.
ते आम्हाला माहीत नाही. रात्रीच्या वेळेस साखळ्या बाजूला आणि साड्या टाकून दिल्या आमच्या दारासमोर. आम्हाला ते काहीच माहीत नाही.
आज तुम्ही साड्याचं काय केलंय?
आम्ही या साड्या फाडून टाकून दिल्या.
कशी होती?
काहीच नाही, एकदम बोगस क्वालिटी आहे ती.
काय असेल हे?
ताज्या घडामोडी आणि वेगवान अपडेट्ससाठी Prahar 24 तास न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Prahar 24 तास.